सरपंच चांगलं झालं रे.
हा. अरे मस्त झालं, छान झाले. बोर्ड कुठे बनवलाय?
गावातच बनविला.
होय.
शंभर रुपये घेतली त्याला.
होय, नाही नाही, छान छान, मस्त बनवलाय.
हो बरं घ्या पूजा करून घ्या सरपंच.
चालतंय. छोटा हत्ती, ह्या बाग छोटा हत्ती, सरपंच जरी मी असलो तरी पूजेचा मान तुझा, तू पूजा कर.
सरपंच तुम्ही तुम्ही हो पण चला
करा करा.
सर्जेराव.
नाही करते छोटा हत्ती करू दे आता.
या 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 हार घालून घ्या चला.
चालतंय चालतंय, घ्या. हा चला चला चला, वर का वर का वर का. बंडू, बंडू टेलर प्रोपरायटर बंडू कावळे.
हा
आ भारी.
हा लिहिलं ना त्यांनी, लिहिलं ना व्यवस्थित सगळं.
नाही नाही, लिहिलंय लिहिलंय, छान लिहिलंय.
सरपंच जरा.
चालतंय चालतंय.
सरपंच रेट तसं स्वस्तच आहे बरं का.
हा
अडीचशे रुपये शर्ट आणि अडीचशे रुपयात पॅन्ट.
हा.
हा स्वस्तच ठेवलंय आपण.
मला एक काम करा आता, एक शर्ट आणि मस्तपैकी एक पॅन्ट शिवून दे.
हा देतो ना, मग माप घ्यावं लागेल तुझं.
हा हा हा
हा आणि कपडा आणून दे मला.
म्हणजे कपडा बी आम्हीच आणायचं होय.
मग
मला वाटलं कपडा सकट अडीचशे रुपयाला आहे,
नाही असं कसं,
अरे त्याला परवडन का छोटा हत्ती, कपडा सकट मानल्या हो, ते शिलाईचा रेट आहे त्याचा.
असं आहे का?
हा
बरं तरी तुला मी नाराज नाही करत, माझ्यासाठी एक चांगली हाफ चड्डी शिव.
कपडा आणून दे शिवतो.
हा हा आणि नाडी अशी मोठी पाहिजे बर का.
अरे एकदम डबल लाडी देतो तुला याच्यापेक्षा.
हा हा आणि खाली एक मस्त फुल लावायचं.
लावतो लावतो, कलर चेंज करतो जरा फुलाचा.
हा हा चालतंय.
हा जरा उदास झालंय फुल.
सरपंच छोटा हत्ती पण बरं झालं आपल्या गावामध्ये स्वस्तात आणि मस्त कपडे शिवून देणारा टेलर पैदा झाला.
हा.
हा
नाही नाही, छान छान छान.
हा
सरपंच त्याने ती पिको फॉलच ते सगळं लिहिलंय का?
हा.
ती काय काय लिहिलंय?
अरे सगळे लिहिलंय, टिप मारणे पन्नास रुपये, फॉल पिको करून मिळेल, म्हणजे तुझा फिक्स रेट आहे थोडक्यात.
हा हा फिक्स फिक्स रेट आहे, फिक्स रेट आहे.
नाही नाही, बरं आहे बरं आहे, छान आहे छान आहे.
हा
बरं चलायचं सरपंच, आपल्याला गावात बरीच काम आहे आज, दोघं सोबतच आहे.
ए एक एक काम करा ना तुम्ही, त्या मशनीला आल घाललाय, मला एक घाला ना.
हा तुला
तुला बंडू, तुला कुठं हरासतो का तवा?
हा नाही बरं वाटन जरा मला बी घातला की.
बरं वाटन का?
हा
ए छोटा हत्ती हाय आता एक्स्ट्रा हार तर हाय, त्याची इच्छा तर करा पूर्ण.
बरं घाला घाला घाला,
हा
हा चालतंय.
घ्या चला.
अरे वा <laughs> बंडू टेलर.
दिसतंय ना चांगला सरपंच?
अरे वा,
हा मस्त दिसतंय.
एक नंबर.
बंडू, मला एक प्रश्न पडलाय की गा आपला या फाट्यावर एखादा गाळा घेतला असता, त्याच्यामध्ये दुकान टाकलं असतं मस्तपैकी, तू असं ओपन स्पेसला.
हा काय? अहो सरपंच गाड्याचे भाडे किती सांगा, परवडन का मला ते?
अरे हा, ते एक बरोबर आहे नाही का?
मग मग आपलं बरं निवांत झाडाखाली.
हा, म्हणजे न भाडं देता झिरो फायनान्स मध्ये व्यवसाय चालू झाला.
हा मग हा
बिन भांडवली धंदा.
बरं बरं.
नाही नाही छान आहे. नाही पण बिन भांडवली जरी असलं तरी कला आहे ना त्याच्याकडे.
हम्म.
कला म्हणजे अहो गावातली पोरं रोजगाराला लागली, आपली व्यवसायाच्या नादी लागली, चांगलीच गोष्ट आहे की.
चालतंय बंडू, तुला
हम्म.
रोजगार भेटलाच पाहिजे.
तुझ्या तुला तुझ्या अ, नवीन व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा.
पण
धन्यवाद धन्यवाद
माझ्याकडून पण शुभेच्छा.
धन्यवाद छोटा हत्ती.
माझ्याकडून पण शुभेच्छा.
धन्यवाद तात्या.
चला येऊ का?
हा या या
चला
चला चला छोट्या.
या हा, हा, या.
चला सरपंच.
<laughs> भाऊकी
हा, काय म्हणता भाऊकी?
कसा चालू आहे धंदा?
ए नंबर एक धंदा चालू आहे.
एकदम जोरात.
हो जोरात चालू आहे.
ती पेंडील टीप मारायची होती आपली एवढी.
टिप मारायची होती का?
हा,
बरं बरं बरं, का पन्नास रुपये द्यावं लागतील.
एवढे पैसे असते तुझे पन्नास रुपये एक तर टीप मारायचे.
हा, एक तर टिप. आता भाऊकी मला सांगा, तुम्ही माझ्या वावरात ट्रॅक्टर घेऊन आले, तुम्ही फुकट काम करता का?
हा हा, नाही पैसे घेतो की आपण आपण भावकी राव किती काय केलं तरी तुमचा आज आणि माझा आज सक्का भाऊ.
हा मग अरे ते आजे होते बाबा, आता आपण आहे तर. हा
ते आहे म्हणायला.
म- मग अरे काय काय नाही, आपला फिक्सर येते, तुला पन्नास रुपये द्यावं लागतील आणि पॅन्ट संध्याकाळी भेटन.
हा, मला वाटलं थोडंफार कमी झालं तर झालं भावकी मध्ये. बरं ठीक आहे, असू द्या असू द्या.
अरे हे बघा कसं आहे, धंद्यामध्ये नातं आणायचं नाही, धंदा धंद्याच्या ठिकाणी, नातं नात्याच्या ठिकाणी.
हा हा, ती एक नंबर बोलले बघा.
मग
धंदा धंदाच्या जागी आणि नातं नात्याच्या जागी.
हा मग हम्म हा हा आणि संध्याकाळी या बरं न्यायला.
बरं, चालते, देतो पन्नास रुपये तुम्हाला. हा संध्याकाळी येतो.
हा दे आधी भाऊकी.
हा लवकर लवकर शिवून ठेवा बरं का, परत ते गालाय पॅन नाही मला.
हा हो हो जा. आणि भाऊकी अं, शेजारी पाजारी इकडे तिकडे कोणाला आहे ना चड्डीला बिडीला ठिगळे बिगळे मारायचे असले तर सांगा.
हा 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 सांगतो.
हा एकदम नंबर एक ठिगळ देतो मी.
हा येऊ का?
बरं हा या हा या या. हाय
बंडू,
काय ग छकुली,
याला टिप मारून दे ना.
देतो ना मारून टीप.
कधी होईल?
हं, संध्याकाळी घेऊन जा, पण पन्नास रुपये दे. हा
अरे पन्नास रुपये कसले? तू काय माझ्याकडून पैसे घेणार का?
अगं अगं मोप मी तुझ्यावर प्रेम करतोय, पण धंद्यामध्ये प्रेम आडवं नाही आलं पाहिजे.
हं.
धंद्यामध्ये प्रेम आडवं आलं की मग उपाशी मरतोय माणूस.
हं.
हम्म.
अरे असं काय करतो?
अगं मी लोकांकडून शंभर घेतोय, तुझ्याकडून पन्नासच घ्यायलोय.
होय.
हा आणि हे बघ तुला सांगतो, ह्या ज्या बेडप दिसतात ना पोरी, ह्या ज्या अशा खांगऱ्या भांगऱ्या, मी त्यांना डिस्काउंट देतोय.
हं. हा. हा. होय.
हा बघ तुला द्यायचं आहे का डिस्काउंट?
नाही नाही नाही, हे घे शंभर रुपये घे, पण सुंदरतेवर काय बोलू नको.
हा
हा.
हा नाही नाही नाही, संध्याकाळी या.
<laughs> हो ठीक.
हा हा.
ओ golu dada, अहो तुम्ही गावात नव्हता तर मला करमत नव्हतं.
काय रे?
कोणी उठायचं सुटायचं माझ्या दादागिरी करायचं राव.
बर आता आलोय ना मी.
हा आता कसं जीवात जीव आला माझ्याला राव.
हा, नको लोट घेऊ. हा
हा.
ते ना दहाची नोट यायला पण karnya, दहाची नोट सापडली तर सापडली, ती बघ फ- फाटकी सापडली राव, काय उपयोगीचा?
काय उप- अहो चांगली गाव असली असती ना तर आपल्याला वडापाव खाता आला असता.
दे फेकून, चल आपलं.
चला ओ golu dada थांबा,
काय रे?
इथे एक अर्धा तुकडा फाटल्या नोटेचा.
हायला karnya थांब.
चला. ओ ही तर याचीच पाने.
हा ना राव, अर्धी नोट आहे. अहो, झाली की पूर्ण. अरे पण फाटलेली ना karnya.
golu dada हिला चिकटवली पाहिजे.
ते-
अहो मग आपल्याला वडापाव खाता येईल ना. हे बघा
हायला वडापाव तर खाता येईल, पण आज फाटलेली नोट कुठं चालन का? चिटकून घेतन का कोणी?
आपल्या गावात नवीन टेलर आलाय, बंडू टेलर, त्याच्याकडून घेऊ टिप मारून.
काय ते देईल का शिवून?
अहो देईन ना.
आयला आयडिया चांगली की राव मग karnya.
मग चला ना त्याच्याकडून टिप मारून घेऊ आणि वडापाव खाऊ देऊ.
चालते चल.
चला.
चल बाबा, काम आता आज कसं गिऱ्हाईक, अरे.
मग बंडू टेलर काय चाललंय?
हा ए जोरात धंदा चालू आहे.
चाललाय ना?
हो.
काम घेऊन आले ते तुझ्याकडं.
हम्म. हा काय करायचं होतं?
साडीला पिको फॉल करायचंय.
साडीला का नंबर एक पिको फॉल करतोय मी.
हा,
हा, थांब. बारा दंड अं, साडे अकरा म्हणता ली. हं.
ह्याच्यावर लिहू का?
हा ली ली ली.
बरं बरं लिहिते. हा, हाय पेन हाय इथं.
हा ली. आता आहे ना पेन आहे ना?
हा, बारा आणि दंड ना.
बरं बरं ठीक आहे. हा पंधरा. हा पंधरा. हा हा, थांब अ, एक मिनिट, साडीचा पदर बघू.
तुझ्या डोक्यात काय उजेड पडतो का नाही कधी?
दे. काय?
मला पिको फॉल करायचंय साडीला आणि तू माप घ्यायला लागला. माप घेऊन काय करणार आहे? आणि मला लिहायला लावायला लागला. येतो तुला वाचता? कोण वाचून दाखवणार नंतर?
अगं पण वाचून दाखवीन ना कुणीतरी, पण माझ्या लक्षात बी राहत आहे ना.
लक्षात राहतं तर मग लिहायला कशाला लावतोय?
बरं ते जाऊ दे. अं, काय पिको फॉल करायला माप घेत नाही का?
तेच म्हणते मी, मागच्या वेळी माझी साडी बिघडली कस काय? एवढ्या मोठ्या मोठ्या त्याला हात शिलाया करून दिल्या गोदडी शिवल्यागत.
अगं ती माग आहे ना, ती पवाराची संख्या आहे का, तिच्या मापावरच पिको फॉल केला होता मी.
हा. हम्म.
हं.
तुला किती वेळा सांगते पिको फॉलला माप लागत नाही, तिथं तरी माप कशाला घेत बसला रे?
नाही व्हायला लागत पिको फॉलला माप. हं.
मला ना तुझ्याकडे टाकायचंच नाही यावेळी.
ए, अगं मध्ये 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 ये की इकडे की. अगं धंद्याच्या टायमाला असं नको ना करू.
नीट करशील ह्यावेळी?
करतोय ना नीट.
हं?
हे बघ दाखवून जाते तुला नीट, ह्यावेळी लक्षात ठेव.
हा बर.
साडी निळ्या रंगाची पण फॉल निळा लागणार नाहीये.
नाही का?
इथं बघ ना, हे चॉकलेटी काठ दिसा ना तुला,
अं, काटासारखा. बरं बरं, असा असा करायचा का तुला?
हे सोनेरी आणि चॉकलेटी, मग तसा मधला रंग शोध कुठला आहे ते, कसा मॅचिंग होतोय ते बघ आणि मग फॉल आण.
बर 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 बर. हा बर बर, आणतो आणतो. हा हा
आणि तसाच फॉल नको लावू, पाण्यात भिजू घाल आधी व्यवस्थित, मग तो वाळव आणि मग लाव. तसाच लावल्यावर मग ते आकसून जातं. साडी घालायला धुतली ना की मग सगळं आकसला जातं ते. काय फायदा माझा फॉल लावून?
काय मला शिकवायली का तू? टेलरला शिकवती का काय एका?
टेलर माप घेतोय पिको फॉल साठी, माहितीये किती हुशार इंटरनॅशनल टेलर आहे ते.
मग गप्पाय सहा महिने ट्रेनिंग घेतली म्या.
अशी
हा करून देतो तुला.
करणार आहे का नाही का नेऊ?
क- क- करतो करतो.
हा कधी येऊन यायला?
हा आणि अं, परवा दिवशी ये. आणि रेट वाढलाय आपला.
रेट वाढला किती झाला आता?
हा अं, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये ना?
हा हं, नको टाक बघू.
मला नाही टाकायचे आणि इकडे.
ए मध्ये मग कमी जास्त होतील ना, फिक्स रेट थोडाच आहे आपला.
सांग मग किती?
नव्वद रुपये दे.
नव्वद नाही देणार, सत्तरच देणार ह्यावेळी.
हा मग का?
मागची साडी बिघडवलीस माझी म्हणून.
हम्म. <laughs> माग नवीन होतो ना का मी?
नवीन होतो ना आता नीट कर ह्यावेळी.
हं.
आणि पैसे तुला आता नाही देणार मी, साडी घ्यायला येणार, व्यवस्थित बघणार, जर साडी व्यवस्थित असली झालेली तर तुला सत्तर रुपये देणार, नाही तर नाही देत.
मग हम्म. बर बर ठीक आहे, काय हरकत नाही.
परवा दिवशी येते घ्यायला, नीट करून ठेव.
हा ये ये ये. हा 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 हा.
आणि आता माप घेत बसू नको कोणाचं माझ्या साडीसाठी.
नाही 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 जा.
कुठं संगीन कुठं गंगी.
नाही नाही जा. आईला आज धंदाच नाही राव, फक्त या चादरीलाच पिको फॉल करायला आले. आईला धंदा बसत का काय माझा? नाही नाही असं कसं काय बसत? ए, आलं आलं गिरायक आलं गिरायक आलं गिरायक आलं.
ए बांड्या, अरे
ए, थांब एक मिनिट थांब. काय शर्ट शिवायचे का? सर काय करायचं तुला? कपडे शिवायचेत का?
अरे टीप मारून दे एवढे फक्त.
टीप मारून द्यायची होय.
हा
बरं बरं बरं, थांब याला जुळून घेतो जरा. थांब. हं.
चांगली मार.
चांगलीच मारतोय.
हा
बघा जरा
हा आईला झालं की राव करणे, एक नंबर टीप मारली
कसं आहे, नंबर एक मारली का ना टीप? टिप स्पेशालिस्ट झालो मी, टिप स्पेशालिस्ट.
हाय ना.
गावातल्या सगळ्या लोकांच्या चडेली बिडेली मीच टिपी मारलेले.
वा
हा
बरं चला वडापाव खायला आता.
छान. हा चल,
हे चला. ए ए कुठं पैसे?
अरे वडापाव खायला चाललोय.
या कोणी पैसे आहेत ना, वडापाव खायला चाललो ना.
हा ए अरे पैसे द्या, टिप मारली म्या.
अरे
टिप मारलेले पैसे.
अरे हा टीप मारलं.
हा
हो दादा एक रुपया द्या त्याला.
ए
एक रुपये. ए का भिकारी भिकारी का काय मी? एक रुपये वाचता येते का तुला?
मग
वाचता येते?
हा मग पोपा बंडू कावळे.
हे काय लिहिलंय वाच बरं. आईला बरोबर.
अरे इकडे लिहिलं वाटतं, हे वाच.
टिप मारणे पन्नास रुपये, फॉल पिको करून मिळेल.
हा. हा.
शर्ट अडीचशे रुपये, पॅन्ट अडीचशे रुपये.
हा हा मग हा माहिती का?
बंडू टेलर माहिती की मग आम्हाला
हा, टिप मारणं किती आहे? हा मग पन्नास रुपये द्या.
पन्नास रुपये. अरे पण एवढी टिप मारली का?
हा अरे मला काय करायचं रे, एवढीशी मारली की हातभर मारली टिप.
एवढी टिप मारली का?
अरे बांड्या, दहा रुपयाची नोट शिवायला पन्नास रुपये द्यायचे, परवडते का ती?
हा अरे तुमची दहा रुपयाची नोट असू दे नसतं पाचशे रुपयाची नोट असू दे, माझा फिक्स रेट आहे टिप मारायचा पन्नास रुपये. पन्नास रुपये द्या माझे, चला. हं? ए, अरे काय फुकट टिप मारून घेतली का काय? अरे माझ्या मेहनतीचा पैसा आहे. आयला. कुठे गेले रे हे? थांब, यांच्या तर आईला ह्यांना सोडित नसतो कडे आज मी. आता मी यांना सोडित नसतो. यांचं लय झालंय, माझ्या मेहनतीचे पैसे पडून पळालेत ना, यांच्याकडे बघणार तिकडे मी.
आ, भांड्या भांड्या भांड्या, अरे कुठे एवढा तनतन करत चाललाय?
काय काय रे छोटा ते? अरे माय माग लय गडबड आहे, एक तर तिकडे दुकान उघड आहे माझं.
अरे तुझं दुकान बारोमाही उघडच आहे, त्याला आहे का शटर बिटर काय?
काय काम आहे तुझं?
अरे मी दुकानावर गेलो होतो तर तू दिसलाच नाही मला, म्हणून तुला शोधत शोधत इकडे आलोय.
हा हा
मला कपडे दे ना शिवून एवढी.
अरे मग दुकानावर ये ना, मग इकडे काय आहे तुझं?
अरे दुकानावरच तर गेलतो ना बाबा, तिथं नाहीये तू, इकडे कुठे फिरतोय?
अ- अरे यार ती गोळ्या करणे आहेत का? माझ्या मेहनतीचे पैसे बुडवून पळालेत. अ, टिप मारून घेतली आणि तसेच पळून गेलेत, पैसे बी नाही दिलेत मला त्यांनी.
अरे टिपचं सोड, मी तुझ्यासाठी केवढं मोठं काम आणलंय बघ.
काय आणलं?
मला शर्ट आणि पॅन्ट शिवून दे ना.
हा देतो बरं. काय गडबडीत गडबड झाली बाबा ही लई. हा, थांब एक मिनिट. अं, अकरा. हम्म, थांब.
चांगलं माप घे बर का.
ओके ओके तो अकरा सव्वीस.
अरे पण लिहितोय कशावर?
अरे लक्षात राहतं माझ्या.
नक्की लक्षात राहील का?
राहतं बाबा, मी हुशार आहे का? मी असा टेलर झालो का? सहा महिने अभ्यास केलाय मी, तेव्हा टेलर झालोय मी. हा
नाहीतर आहे ना चड्डीच्या मापाची कोपरी, कोपरीच्या मापाची चड्डी शिवतीन.
नाही बाबा एक मिनिट थांब, आतमध्ये की जरा ढील.
अजून किती आत घेऊ?
अरे थांब जरा एक मिनिट, घे आतमध्ये, घे आतमध्ये अजून. हा सव्वीस.
अरे ते लांबव.
हा ब- अरे खरं हे हा हा किती? सव्वीस सोळा. हा घे.
हा चड्डी मोठी मोठी शिव.
अं, चौदा चौदा एवढे आंब- अठरा.
अरे ते फुल पॅन्ट झाली. हा
हा घे गोंडा. गोंडा किती ठेवायचा आहे? हा थांब.
नाडी चांगली ठेव मस्त पैकी.
म- बरं इधर नाडी चांगली ठेवतो मी, थांब.
हा
आईला टेप संपला. झालंय माप तुझं. काय कर, कपडा दुकानावर ठेव, शिवून देतो नंबर एक तुला.
हा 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 आणि नाडीला फुल लावशील का चांगलं?
हा कलर चेंज करतो तुझ्या. हा फुलाचा जमतंय ना का?
हा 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 बंडू नाडीला लाव झेंडू.
हा?
हा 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 हा
झेंडू ब- हा पांडू हा लावतो.
आईला यांनी माप तर घेतले बर का, पण ह्यो आता मापाची शिवतोय का बापाची शिवतोय तेच कळायचं नाही. अरे कापड राहिलं काय येडे.
हो आले का?
हा बस ना इथं. बरं इकडून बस चल. बरं इथं बस.
बसा बसा बसा.
अहो एक ठरवा राव, दमलंय माणूस एक तरच.
अरे बस इकडे. अरे मागे.
हा.
वाढू का जेवायला?
जेवायला का?
हा जरा गोड गोड पाणी प्या, तोपर्यंत ताट करते.
अं, बरोबर. हा दोन ताट कर.
हा
पण पाहिजे का रे तुला?
नाही नको,
नको.
बसायचं खाली.
ए ए ए आ, पैसे द्यायचे सोडून इकडे पळून आले होय.
ए,
चला पैसे द्या, काढा पैसे, पैसे काढा पटकीने.
कसले पैसे?
कसले पैसे म्हणजे टीप मारून पळून आलात का? फुकट टीप आहे काय? हा काय माझा बी धंदा आहे ना.
ए, काय आरडा चाललाय?
बघ हे बांड्यांनी मोकार कालवा करीत आहे घेणं देणं.
ए काय झालं रे बंड्या?
अगे ही टीप मारली आणि पळून आले तर पैसे बी दिले नाहीत मला.
ओ काय म्हणतोय तो? कसली टीप मारली? पैसे द्या त्याचे त्याला.
हम्म
अगं बायको त्याला काय पैसे द्यायचे एवढीशा कामाचे?
काय एवढस एवढस काम म्हणजे आता म्हणजे मला सांग, तू टीप मारायला घेऊन येतीस माझ्याकडे, पिकअप हॉलला घेऊन येतीस, पैसे देतीस का नाही?
हम्म हा मग देते ना.
किती रुपये देतीस सांग बरं मला.
आता जसं असेल माझं पिको फॉलला असेल तर नव्वद रुपये तुझे, टिपेचे पन्नास रुपये.
हा बघा,
अगं बायको आता ह्या दहा रुपयाच्या नोटीला टीप मारली, ह्या दहा रुपयाच्या नोटीला परवडणार आहे का पन्नास रुपये द्यायला?
बंड्या ती नोट केवढी, तिला टीप केवढी मारली, त्याच्यासाठी पन्नास रुपये मागतात होय.
अगं काय का ना, पण मी टीप तर मारली ना, मेहनत केली ना मी.
अरे पण एवढीच गोष्ट आहे, दे सोडून.
हा
नाही नाही नाही, मला माझे पैसे द्या, मी तिकडे दुकान उघडं ठेवून आलोय.
अरे पण जाऊ दे ना मग आता एवढ्याशा याच्यासाठी, पुढच्या याच्यात घे तू कापून वाटलंस तर.
नाही नाही, कापून बिपून काय नाही, मला आता पैसे पाहिजे तर मला धंद्याला कमी पडते तर.
अरे असं काय करतो तू?
ए यार काय वरडावरडी चालली? अरे पार गा तिकडं आवाज येतोय ना चौकामध्ये.
अहो सरपंच, ह्यांनी टीप मारली आहे आणि पळून आले, पैसे दिले नाहीत मला.
टिप मारलेली.
हो
ए गोळ्या, टिप मारली ना मग देऊन टाकायचे ना त्याचे टिपचे पैसे.
अहो सरपंच टीप कशाला मारली माहितीये का?
सरपंच
हा
दाखवा.
ह्या दहाच्या नोटीला टीप मारली.
हा आणि त्याचे पैसे मागायला लागले पन्नास रुपये. आता परवडते का सांगा? नोट दहाची, रुपये पन्नास.
पण सरपंच मला सांगा, टीप तर मारली ना मी, मग ती नोट असू नसतं कपडा असू, मारली का नाही टीप?
ए मांदा, त्याचं बरोबर आहे. आता त्याचा व्यवसाय, त्यांनी धंदा टाकला, त्याचा फिक्स रेट आहे. आता टिप मारली म्हणल्यावर पैसे तर द्यावाच लागेल ना. तुला कसं वाटतं?
नाही तसं तुमचं म्हणणं पण बरोबर आहे म्हणा. मला वाटलं आता दहाची नोट आहे मग तिला काय हे करायचं.
अरे पण आता ते चूक आपली आहे ना. आता टिप मारून त्यांनी दिली म्हणलं ते पैसे मागणारच आहे ना.
बरं बरं देऊन टाकते मी त्याचे पन्नास रुपये. थांबा घेऊन आले.
सरपंच आता रेटच वाढविणार आहे मी यांच्यासारख्याला.
हा होय,
हम्म, टिपालाच मी शंभर रुपये करणार आहे.
आम्ही येतच नसतो तुझ्याकडे.
नका येऊ, जा तुम्हाला तुम्हाला कुठे जायचं तिकडे.
हे घे पैसे तुझे.
हा दे मग. बरं सरपंच येऊ का?
हा चालतंय
दुकान उघडच आहे तिकडे. हा येतो मी.
हा चालेल.
चालतंय चालतंय.
तुम्हाला कोणी नसते रिकामी कुटाने करायला सांगितले होते, त्या दहाच्या नोटेला टिप मारायला घेऊन गेले त्याच्याकडे. हा
अगं बायको
अरे पण ती नोट फाडायचीच कशाला ना तुम्ही?
आ, फाडली नाही सरपंच, आम्ही आम्हाला सापडली ती नोट.
आपण तिचा काय उपयोग होणार आहे का? ती कुठे चालणार आहे का दुकानात म्हणा का? कशासाठीच नाही चालणार ती नोट. त्याच्या पायी गेले पन्नास रुपये फुकट.
नाही चालणार.
यांना फाटलेली नोट सापडली आणि यांनी डोकं काय चालवलं?
ते शिवून घेऊ आणि वापरू.
<laughs> धन्य आहे बाबा तुमच्या पुढं.
करण्या धर तुला.
नको मला.
चला येऊ का?
सरपंच तुम्हाला पाहिजे का?
नाही राहू दे तुलाच.
तुम्ही आले कशासाठी होते?
अरे मी इथून चाललो होतो, मोठ्याने मोठ्याने आवाज चालला, म्हणलं नेमकं भांडणं चालली काय तुमच्या नवऱ्या बायकोची, म्हणून म्हणलं बघायला यावा.
नाही नाही नाही, बरोबर.
सरपंच तुम्हाला धरा ना चहा प्यायला.
हा नाही तुलाच राहू दे, जाऊ का?
हा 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 बसा आता जेवायला चला. कुटाने करताय.
तुम्हाला सांगितलं होतं ना मी, ऐकत नाही तुम्ही राव.
घे पाणी पी.